श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
ओ श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
ओ श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
ओ श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
ओ श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
ओ श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
श्री राम जय राम जय जगन्नाथ, श्री राम जय राम जय जगन्नाथ.
बोलो सद्गुरु जगन्नाथ
बाबा की जय.
जगाच्या कल्याणाकरता संत अवतरतात का? कारण बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून. बुडते जन मात्र पाहल्या जात नाही, कळवळा येतोय आणि म्हणून संत अवतार घेतात. आणि या संतांनी अवतार घेतला कधी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. रामनवमीच्या शुभ दिनाला सारे आनंदात जन्माला आले बाबा सद्गुरु जगन्नाथ, जन्माला आले बाबा सद्गुरु जगन्नाथ. कधी? रामनवमीच्या शुभ दिनाला. आणि या रामनवमीच्या शुभ दिवसाला मात्र बाबा जन्माला आले. आणि बाबांना मात्र या आईने, आई कोण? जिजाऊ, जिजाई आणि बाबा झोलबा बाबा, झोलबा पिता. आणि या दोघांनीही मात्र आपल्या बाळाला सुसंस्कारित पुढे केलं. हा बाळ काही सर्वसामान्य नाही हो. देवाला काय म्हणता इंग्लिशमध्ये? हा? विठ्ठल विठ्ठल.
हा, काय म्हणता? कोणाला? यांना? इकडे लक्ष लगेच यांचं आहे. सांगितलं ते नाही. काय विचारलं होतं मी? बोला बोला. हा, देवाला काय म्हणते? हा, गॉडचा त्याचा लॉंग फॉर्म आता नाही माहिती. आता सांगत बसा तुम्ही. जी फॉर जनरेटर. कोणतं? भाऊजवळचं नाही. उत्पत्ती करता. ओ फॉर ऑपरेटर म्हणजे पालन करता आणि डी डिस्ट्रॉयर म्हणजे उत्पत्ती करता, उत्पत्ती, स्थिती म्हणजे पालन करता आणि लय म्हणजे विनाश. कोण करतो? कोण करतो? हा, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि या ब्रह्मा, विष्णू, महेश तिन्ही देव भेटायला आले. कोणाला? जेव्हा बाबा जन्मास आले, वर्णन आहे भांदेवाड्याला मात्र तिन्ही देवांच्या अवतारात तीन ऋषी मात्र आईला भेटायला आले. आणि हे मात्र सर्वसामान्य नाही. जर ब्रह्मा विष्णू त्यांच्या द्वारात येत आहे म्हणजे सर्वसामान्य नाही, साक्षात भगवंताचा अवतार आहे. आणि बाबांनी मात्र आपल्या सगळ्यांना नवी दिशा दिली आहे. लाखोंचे प्रेरणास्थान ठरले आहे. नवे नवे गुरु देखील आपण केलेला आहे. कोणाला? सद्गुरू जगन्नाथ बाबांना. कारण गुरु केलेच पाहिजे आणि त्या गुरूंच्या वचनावरती चाललं पाहिजे. आणि त्या गुरुमंत्राचं आहे म्हणाल्यात मला काही महिला मंडळी, त्या गुरुमंत्राचा मात्र आपण उच्चारण केलं तर निश्चित भवसागर तरून जाऊ. पण गुरु करतानाही मात्र विचार करून, कारण काय आहे, लाखो गुरु है जगत में परे कभी नहीं काम का, सब स्वार्थ के आसरे डंका बजाते नाम का. आणि म्हणून मात्र विश्वासाचा एक गुरु करा आणि त्यांच्यावरती आपलं सर्वस्व मात्र अर्पण करा. सांगायला तर भरपूर सांगता येईल गुरु केल्याने काय होतं, तर तेही वर्णन आहे. तेरे किस्मत का लिखा तुझसे कोई छीन नहीं सकता, और अगर कृपा हो गुरु की तो वो भी मिल जाएगा जो कभी तेरा हो नहीं सकता. आणि म्हणून खरा काला करायचा आहे. काल एकादशी होती, आपण उपवास केला केला, सोमवार करताय, मार्गशीर्ष महिन्याचे उपवास करते, नवरात्री आली नवरात्र करते, पण सांगते कितीही उपवास करा, करू नका असं मी म्हणत नाही, पण त्याच्याच बरोबर मात्र किसी ने रोजा रखा, किसी ने उपवास रखा, मगर कबूल उसी का हुआ जिसने अपने माँ बाप को अपने पास रखा. आणि म्हणून आई वडिलांना सांभाळा. नेमकं होतंय काय, आपल्याला सगळ्यांसाठी वेळ आहे पण आपल्या आई वडिलांसाठी वेळ नाही. आणि म्हणून मात्र त्या मात्र आई वडिलांना सांभाळा. त्यांनी लहानाचं मोठं केलंय, सांभाळा. आणि त्या आई वडिलांचंही कर्तव्य आहे आपल्या मुलांना संस्कार द्या. जगन्नाथ बाबांना संस्कार दिले आहेत आईनी, वडिलांनी. तर आई जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगात उतारी, ऐसी वर्णनी मातेची थोडी शेकडो गुरु होणी. उघडा ग्रामगीता 21व्या अध्याय महिलोन्नती. विद्या गुरु होणी थोरा, आदर्श मातेचे उपकार, गर्भापासून तिचे संस्कार बालकांवरी. आणि म्हणून आईंनीही मुलांना घडवा, कारण जब अनाज खत्म हो जाए तो इंसान मर जाते हैं, और जब संस्कार खत्म हो जाए तो इंसानियत मर जाती. आणि म्हणून ती माणुसकी जागी ठेवायची आहे, एकमेकांसोबत प्रेमाने वागायचं आहे आणि जीवनाचा खरा काला करायचा आहे तर संस्कार द्या.